ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोवाड पुलावर गाड्यांच्या पार्किंगमुळे नागरिकांना त्रास, लक्ष्मण मनवाडकर यांचा वाहनधारकांना सज्जड दम. कोवाड तालुका चंदगड येथील नवीन पुलावरील होत असलेल्या वाहतूक कोंडीच्या समस्येबाबत तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर यांनी आवाज उठवला. गेले कित्येक वर्ष कोवाड बाजारपेठेला जुन्या पुलाला पर्याय म्हणून नवीन पुलाची निर्मिती झाली. या नवीन पुलावरून लोकांना वाहतुकीसाठी वाव मिळावा व वाहनांचे अपघात होऊ नयेत यासाठी मोठा पूल बनवण्यात आला होता. पण या वाहतुकीचा येण्या जाण्यासाठी वापर कमी व वाहतुकीच्या गाड्याच पार्किंगला जास्त असा प्रकार गेली कित्येक वर्ष चालू आहे. याची दखल घेत सर्वसामान्य जनतेला त्याचा नाहक त्रास सोसावा लागू नये म्हणून शिवसेना तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर व नागरतळे शाखा प्रमुख परशुराम मुरकुटे यांनी जनतेच्या भावनांना वाचा फोडली व नवीन पुलावरील होत असलेल्या वाहतुकीसंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कोवाड ग्रामपंचायत व स्थानिक पोलीस प्रशासनाला इशारा दिला आहे की येत्या 8 दिवसात जर हा नवीन पुलावरील वाहतुकीच्या कोंडीचा निर्णय निकालात नाही काढला तरी इथे थांबलेल्या सर्व गाड्या नदीमध्ये ढकलण्यात येतील व याची सर्व जबाबदारी ग्रामपंचायत याची असेल, असा धमकीवजा इशारा देण्यात आला. कोवाड बाजारपेठ मोठी असल्यामुळे दर गुरुवारी बाजार भरतो. तसेच इतरही दिवशी बाजारात मोठ्या प्रमाणात गाड्यांची ये-जा होत असते. या गाड्या कुठेही थांबवण्यात येत असतात, कारण ग्रामपंचायतीचे त्यांच्यावर नियंत्रण नाही. गाड्यांना पार्किंगसाठी शहरी विभागाप्रमाणे नियंत्रण ठेवावे व ग्रामपंचायत त्याचा बंदोबस्त करावा याची मागणी करण्यात आली आहे.
ब्रिजवरती म्हणजे नवीन पुलावरती हे अशी वाहतुकीचा खोळंबा कायम चालू असतो. हा वाहतुकीचा खोळंबा होण्याचं कारण की इथं गाड्या सर्व पार्किंग केल्या जातात. हे दररोजचाच प्रश्न आहे आणि हा वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. स्थानिक पोलीस प्रशासन असेल किंवा कोवाड ग्रामपंचायत असेल, यांचं पूर्णपणे याच्याकडे दुर्लक्ष होत आहे. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून यांना विनंती करतो की ह्या येत्या गुरुवारपासून जर ह्या पुलावरचं किंवा दररोज वाहतुकीचा हा प्रश्न जर सोडवला नाही तर ह्या गाड्या सरळ खालच्या नदीत ढकलून देण्यात येतील. आमच्या पक्षाच्या वतीनं तालुका प्रमुख म्हणून मी सांगतोय जबाबदारीनं, ह्या गाड्या खालती तरी ढकलण्यात येतील किंवा ह्या गाड्यांच्या हवा सोडून गाड्यांची नासधूस करण्यात येईल. हा येत्या गुरुवारपर्यंत हा प्रश्न मार्गी लावावा, ही आमची कोवाड ग्रामपंचायतीकडे एक.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.